नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत panchayat samiti yojana 2025. तर यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत, त्याचबरोबर अगदी मोफत आपण या योजनाचा कसा लाभ घेऊ शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये ह्या योजना सुरू झालेल्या आहेत आणि जे लाभार्थी आहेत ते ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकतात. महाराष्ट्र राज्यातील सर्व नागरिक या योजनेसाठी पात्र आहेत. महाराष्ट्रातील नागरिकांना वेगवेगळ्या योजनेचा लाभ मिळवून देणे हा या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतर पंचायत समिती योजना महाराष्ट्र वैशिष्ट्ये. पंचायत समिती योजनेअंतर्गत राज्यातील विविध भागाद्वारे सुरू करण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ दिला जातो. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया एकदम सोपी ठेवण्यात आलेली आहे. योजनेअंतर्गत दिली जाणारी राशी ही DBTद्वारे बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेद्वारे शेती क्षेत्राचा विकास होण्यास मदत होणार आहे. तसेच एकाच पोर्टलवर विविध योजनांची माहिती मिळाल्यामुळे नागरिकांना शासनाच्या वेगवेगळ्या पोर्टलवर जाण्याची गरज नाही, म्हणजे ह्या एकाच पोर्टलवर आपल्याला सर्व योजनांची माहिती मिळणार आहे. त्यानंतर पंचायत समिती अंतर्गत विविध विभागाद्वारे राबविण्यात येणाऱ्या योजना. तर यामध्ये पंचायत समिती पशुसंवर्धन विभाग योजना, यामध्ये पशुपालकास बैलजोडी खरेदी करण्यासाठी एकूण रकमेच्या 75% अनुदान हे शासनातर्फे देण्यात येणार आहे. जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर पशुपालकास बैलजोडी खरेदी करण्यासाठी 75% अनुदान इथे दिले जाते. जिल्हा परिषद निधी उपयुक्त साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत किमान 10 रबर मॅट खरेदीसाठी 15,000 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याचप्रमाणे मैत्रीण योजनेअंतर्गत महिलांना एक म्हैस किंवा एक गाय खरेदी करण्यासाठी एकूण 50% अनुदान दिले जाते. शेतकरी तसेच पशुपालनांना मुक्त संचार गोठा तयार करण्यासाठी जिल्हा परिषद निधी उपयुक्त साहित्य अंतर्गत 15,000 रुपये अनुदान दिले जाते. त्याचप्रमाणे मिल्किंग मशीन खरेदीसाठी जिल्हा परिषद निधी उपयुक्त साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत 15,000 रुपये अनुदान दिले जाते. त्याचबरोबर 15 मेट्रिक टन क्षमतेचे मुरघास युनिट तयार करण्यासाठी जिल्हा परिषद निधी उपयुक्त साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत 15,000 रुपयाचे अनुदान दिले जाते. तसेच कुक्कुटपालन करायचे असेल तर 75% अनुदान दिले जाते. यानंतर पंचायत समिती महिला बालकल्याण विभागातर्फे ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनेमध्ये ग्रामीण भागातील 18 वर्ष पूर्ण महिलांना चारचाकी वाहन चालवण्याचे प्रशिक्षण तसेच परवाना मिळवण्यासाठी 3,000 रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. तसेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले योजनेअंतर्गत इयत्ता 7वी ते इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलींना संगणक प्रशिक्षणासाठी 4,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. दिव्यांग व्यक्तीसाठी झेरॉक्स मशीन खरेदीसाठी सुद्धा अनुदान या योजनेअंतर्गत दिले जाते. जर आपण दिव्यांग असाल तर झेरॉक्स मशीनसाठी अनुदान या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलींना इयत्ता 12वी नंतरच्या उच्च शिक्षणासाठी 5,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. MSCIT प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या मुलीच्या खात्यावर 3,500 रुपये रक्कम जमा केली जाते. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड करणारच आहोत. ग्रामीण भागातील महिलांना व्यावसायिक तसेच जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी 12,500 रुपयेचे अनुदान देण्यात येते आणि घरगुती पीठ गिरणी खरेदीसाठी एकूण रकमेच्या 90% अनुदान देण्यात येते. ग्रामीण भागातील महिलांना व्यावसायिक तसेच जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी 12,500 रुपयाचे अनुदान देण्यात येते किंवा शिलाई मशीन खरेदीसाठी एकूण रकमेच्या 90% अनुदान हे देण्यात येते. तसेच ग्रामीण व दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांना सायकल खरेदीसाठी 4,500 रुपये अनुदान दिले जाते. यानंतर पंचायत समितीद्वारे कृषी विभाग योजना राबवल्या जाते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 5 HP diesel pump खरेदीसाठी आर्थिक अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांना 20 किलो क्षमतेचे प्लास्टिक क्रेट खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्यात येते. शेतकऱ्यांना प्लास्टिक ताडपत्री खरेदीसाठी सुद्धा आर्थिक सहाय्य या योजनेअंतर्गत देण्यात येते. शेतकऱ्यांना शेतात 2.5 इंची PVC pipe खरेदी करण्यासाठी आर्थिक सहाय्यसुद्धा या योजनेअंतर्गत करण्यात येते. शेतकऱ्यांना 3 इंची PVC pipe खरेदी करण्याकरिता सुद्धा आर्थिक सहाय्य देण्यात येते. शेतकऱ्यांना ट्रॅक्टर चलित 2 फळी सरी रिझर खरेदी करण्यासाठी आर्थिक अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप खरेदी करण्यासाठी सुद्धा आर्थिक मदत दिल्या जाते. याचप्रमाणे 3 HP विद्युत मोटर, त्यानंतर 5 HP open well विद्युत मोटर, इलेक्ट्रिक कडबाकुट्टी यंत्र मोटर, गीर, थारपार किंवा हलिस गाईच्या खरेदीसाठी सुद्धा 75% अनुदान दिले जाते. सेंद्रिय शेतीसाठी नैसर्गिक सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेतीबाबत प्रोत्साहन मिळण्यासाठी जैविक खते आणि जैविक कीटकनाशकासाठी अर्थसहाय्यसुद्धा केले जाते. अशा प्रकारच्या शेतकऱ्यासाठी पंचायत समिती अंतर्गत वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. तर या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी काय काय कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे व कुठली पात्रता लागणार आहे ते बघूया. या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. पंचायत समितीच्या काही योजना व अटी शर्ती आहेत. महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी नागरिकांना आवश्यक कागदपत्राची पूर्तता करणे गरजेचे आहे. अर्जदाराचे वय किमान 18 वर्षापेक्षा जास्त असावे व 60 वर्षापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. अर्जदाराने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अंतर्गत मागील 3 वर्षात कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदाराचे आधार कार्ड हे बँक अकाउंटसोबत लिंक असणे आवश्यक आहे, कारण हे सर्व पैसे जे येणार आहेत ते DBTच्या अंतर्गत दिले जाणार आहेत. अशा प्रकारचे सर्व कागदपत्राची पूर्तता आपण करू शकता. त्यामध्ये पंचायत समितीसाठी ज्या योजना आहेत यासाठी आवश्यक कागदपत्रे काय राहणार आहेत, तर सर्वात पहिले आपलं आधार कार्ड, त्यानंतर रेशन कार्ड, रहिवासी दाखला, बँक खात्याचा तपशील, त्यानंतर चालू ईमेल ID आणि चालू मोबाईल नंबर, तसेच पासपोर्ट आकाराचे फोटो, जमिनीचा सातबारा दाखला, व 8अ हा उतारा लागणार आहे. वयाचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे लागणार आहे. व्यक्ती अपंग असेल तर अपंग प्रमाणपत्र आवश्यक असल्यास लागणार आहे. तसंच एक स्वतःचं हमीपत्र सुद्धा लागणार आहे. तर आता अर्ज कसा करायचा आहे ते आपण पाहूया. तर अर्जदाराला आपल्या क्षेत्रातील पंचायत समिती कार्यालयात जाऊन अर्ज द्यावा लागेल आणि जे खाली PDF दिलेली आहेत अर्जाची ती डाउनलोड करून घेऊन भरून पंचायत समितीमध्ये द्यायची आहे. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील. भरलेला अर्ज कार्यालयात जाऊन जमा करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे तुमची पंचायत समिती योजना अंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. पंचायत समिती योजनेअंतर्गत अर्जाची स्थिती बघण्यासाठी आपल्याला शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर यायचं आहे आणि जनरल रिपोर्टवर क्लिक करून पाहता येणार आहे. याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणारच आहोत. सर्व पूर्ण माहिती आपली डिस्ट्रिक्ट, तालुका वगैरे, पंचायत हे सर्व भरून अर्ज हा सबमिट करायचा आहे. याबद्दल येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. अशाच योजनेसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.